काल लोणी कदम वस्तीमध्ये काही इराणी नेत्याचे फ्लेक्स लावण्यात आले, झेंडे लावण्यात आले, त्या संदर्भात नेमकं काय सांगाल?
काल लोणी काळभोर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कदमवाक वस्ती स्टेशनच्या जवळ इराणी वस्तीमध्ये काही झेंडे, फ्लेक्स, बॅनर्स लावण्यात आले होते, ज्यावरती इराणचे राष्ट्राध्यक्ष व इराण येथील धर्मगुरू सिस्तानी यांचे फोटो लावण्यात आलेले होते. जशी माहिती मिळाली तसे लोणी काळभोरचे पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. त्या ठिकाणी माहिती घेतली असता सध्या मुस्लिम बांधवांचा मोहरम सण चालू आहे. त्या सणाच्या अनुषंगानं सदरचे बॅनर्स लावल्याचे समोर आले. अधिक चौकशी केली असता सदरच्या बॅनरच्या अनुषंगानं लोणी काळभोर ग्रामपंचायतकडून कुठलीही रीतसर परवानगी घेण्यात आलेली नव्हती. त्यामुळं ज्यांनी ते बॅनर्स लावलेले होते, झेंडे लावले होते, त्यांना ताबडतोब ते काढून घेण्याबाबत ग्रामपंचायतकडून नोटीस देण्यात आली. त्यांनी तसे ते काढले आणि पोलिसांनी त्यांना समजावून सांगितलं की कुठलेही बॅनर्स, पोस्टर्स लावण्यापूर्वी पोलीस विभागाची आणि स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात ग्रामपंचायतची आपण परवानगी घेतली पाहिजे. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी शांतता आहे.
सर, त्या त्या ठिकाणी कुठली कारवाई करण्यात आली का पोलीस प्रशासनाने?
ग्रामपंचायतकडून त्यांना नोटीस देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगानं ग्रामपंचायतला त्यांचं रीतसर उत्तर प्राप्त झाल्यानंतर जर त्याच्यामध्ये काही उल्लंघन असेल तर त्यांनी जर पोलीस स्टेशनला काही तक्रार दिली तर निश्चितपणे पोलीस कारवाई करणार आणि अशा स्वरूपाचे बॅनर्स, पोस्टर्स लावण्यापूर्वी कोणीही असो परवानगी घेणं आवश्यक आहे.
साहेब, अशा प्रकारच्या घटना पुण्यामध्ये याआधी पण घडलेल्या आहेत. असे प्रकार परत घडू नये यासाठी आपण काही पाऊल उचललेले आहेत का?
असे प्रकार घडू नये किंवा घडल्यानंतरसुद्धा पोलीस नेहमीच तत्पर राहून त्या ठिकाणी कम्युनिटी पोलिसिंगचा उपक्रम राबवत असते. मग त्या समाजातील मुल्ला मौलवी असतील, लोकप्रतिनिधी असतील, जे काही तिथले स्थानिक मंडळी असतील, यांच्या आपण मोहल्ला कमिटी किंवा पीस कमिटीच्या मिटिंगा घेत असतो आणि सर्वांना समजावून सांगत असतो, जेणेकरून समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही आणि सर्व सण उत्सव अगदी शांततेत पार पडतील.
सर, तो जो एरिया आहे, ज्या एरियामध्ये लावण्यात आले त्या ठिकाणी गुन्हेगारीची पार्श्वभूमी पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याला आटोक्यात आणण्यासाठी काय उपाययोजना करण्यात येते?
याबाबत आम्ही माहिती घेतली. पुणे शहरामध्ये जे काही चेन स्नॅचिंग वगैरे होतात त्या अनुषंगाने त्या इराणी वस्तीमध्ये यापूर्वी काही लोकांवरती कारवाई केलेली आहे. पोलिसांकडून नेहमी त्या ठिकाणी गुन्हेगार चेकिंग मोहीम असेल, कोम्बिंग ऑपरेशन असेल, पेट्रोलिंग असेल, रेकॉर्डवरचे गुन्हेगार रात्री अपरात्री चेक करणं असेल, हे उपक्रम सातत्यानं सुरूच असतात.